आणि आता जे ग्लोबल टेंडर येणार आहे त्यांना बाराशे कोटी देत आहेत, कशाला? जर त्याच्या अगदी म्हणतात ना चतकोरमध्ये आम्ही काम करतोय, त्याच्यापेक्षा कमी पैसा आम्हाला जर मिळतोय, एकशे ऐंशी रुपये रोज कुठे आणि सातशे रुपये रोज कुठे?
ग्लोबल टेंडर आलं आणि आम्हाला काम नाही मिळालं, मग आम्ही ह्या सगळ्या महिला संस्था आहेत ह्या आम्ही सगळ्या बेरोजगार होणार आहोत.
Dattak Vasti Yojana आमची बंद झाली तर बचत गट आपण आम्ही ओपन करून आम्हाला फायदा काय आहे त्या? तुम्ही म्हणता सक्षमीकरण, सक्षमीकरण, महिलांसाठी सक्षमीकरण होतंय का?
गेले काही दिवस दत्तक वस्ती योजना चर्चेत आहे. काल परवापर्यंत स्थानिक बेरोजगारांना दिलं जाणारं हे काम आता पालिकेतर्फे एकाच कंत्राटदाराला दिलं जाणार आहे. यामुळे मोठ्या प्रमाणावर महिला बेरोजगार होणार आहेत.
तर आम्हाला तेरा दोन हजार तेरापासून एकशे ऐंशी रुपये मिळायला लागले, पण ते आमचा एरिया आम्हाला स्वच्छ ठेवायचा होता आणि आम्हाला स्वतःहून सक्षम व्हायचं होतं. आणि आमच्या एरियातले जे इतर कामगार आहेत का इतर स्वयंसेवक ते पण आमच्याबरोबर त्या आम्ही आम्हाला काम मिळाल्यामुळे आमच्या एरियातले पण ते लोक त्यांना त्यांचं घर घर चालत होतं. पण आता असं झालंय की या या वर्षी म्हणजे या महिन्यामध्ये की सरकारने एक मोठं ग्लोबल टेंडर काढलंय आणि तो एक मोठ्या धनाढ्य माणसाला देतोय. तर त्या माणसाला दिल्यामुळे खरंच आमचं आम्ही आमच्या बायकांचं म्हणतात सक्षमीकरण करायचं आणि इथे सक्षमीकरण न होता इथे तर खच्चीकरण होतंय. तर आमच्या बायका तर बेरोजगार होतील तर होतील, पण आमच्याबरोबर दहा हजार कामगार जे आमचे स्वयंसेवक आहेत ते बेरोजगार होतील. तर कृपा करून हे ग्लोबल टेंडर आलं नाही पाहिजे. आणि जर ग्लोबल टेंडर आलं तर आम्ही पूर्ण मुंबईमध्ये आम्ही धरणं धरणार आणि त्या याला ग्लोबल टेंडरवाला मुंबईमध्ये शिरकाव करायला देणार नाही.
महिला ज्या ह्या सगळ्या आता उभ्या आहेत ते ह्याच विभागात राहणार आहेत. त्यांना एक एक गल्ली, कानान कोपरा सगळं माहीत असल्या कारणाने ती लोक व्यवस्थित गटर वगैरे साफ करण्याची कामं त्यांच्या हातामध्ये आहेत, ती लोक व्यवस्थित करतायत. पण आता ग्लोबल टेंडर आल्यामुळे बाकीचे हे लेबर जे काम करतायत, ग्लोबल टेंडरवाल्यांना दिल्यानंतर ग्लोबल टेंडरवाले त्यांना थोडी माहिती आहे की ही गल्ली कुठून कुठपर्यंत जाते आणि कशी साफ केली जाते. ह्या महिला इतक्या वर्षापासून ह्या गल्ल्यांमध्ये कामं करतायत, त्यांना स-, कानन कोपरा माहिती आहे, तर त्या व्यवस्थित करणार की ग्लोबलवाला येणार तो करणार आहे? त्याला, त्याला जो तो इथे आला तर त्या गल्ली वगैरे व्यवस्थित साफ होणार आहे काय? त्याच्यामुळे किती लोक बेरोजगार होणार, महिला तर होणारच, त्यांच्यावर काम करणारे बे-, अ, कारा-, कामगार आहेत ते पण बेरोजगार होणार आहेत. आणि आ-, ब-, बचत गटासाठी तुम्ही म्हणताय बचत गट ओपन करा, बचत गट ओपन करा, बी एम सी वाले आम्हाला सांगतात बचत गट ओपन करा. इतक्या महिला बचत गट ओपन केले आणि त्या बचत गटामार्फत आम्हाला हे दत्तक वस्ती योजना मिळायची आणि आता तीच दत्तक वस्ती योजना आमच्या हातातून हिरावून घेत आहेत.
मी दोन हजार सहापासून काम करतोय. हे काम गेल्यानंतर आम्ही बेकार राहणार, त्यामुळे सरकारने आम्हाला काहीतरी केलं पाहिजे.
एकशे ऐंशी रुपये पगार आम्हाला परवडत नाही, तरी पगार वाढ झाली पाहिजे.
दोन हजार तेरा पासून हे माझं एस एम पीचं काम चालू होतं. म्हणजे कसं आहे, हे तर होतं लॉटरी सिस्टम, सहा महिने एक कोणाला लागायची, च- सहा महिने परत कोणाला लागायची, ह्या दृष्टीने आमचं काम चालू होतं. पण आता हे सरकारने असं केलंय, महिलांना हे बचत गटावरती आम्हाला त्यावेळेला काम दिलेलं आणि आता हे काम काढून घेण्याचं कारण काय? महिलांना रोजगार दिलेला आता हे काढून घ्यायचं. आज एका महिलेच्या पाठीमागं कमसे कम दहा स्वयंसेवक काम करत होते, तर आज त्या स्वयंसेवकांना आज इतक्या पंचवीस वर्षापासून ते स्वयंसेवक काम करतात. आता तर त्यांना कुठे नोकरी लागणार नाही, नोकरी भेटणार नाही, कारण का त्यांच्याजवळ शिक्षण नाही, त्यामुळे हे काम गटरांचं कचऱ्याचं काम करत होते. आज जर या सरकारने आज ही रोजीरोटी जर चिरून घेतली तर या लोकांनी करायचं काय? हे सक्षम महिला सक्षम करा बोलतात, मग करतात काय हे? हे करून हे आम्हाला जर पोटासाठी दोन पैसे भेटत असतील, भेटत तर काहीच नाही याच्यामध्ये, आम्हाला फायदा सुद्धा काही नाही. एकशे ऐंशी रुपये रोज एका लेबरांना भेटतो, त्याच्यातून वीस रुपये जर कोण संस्था चालक असतील त्यांना काय असतं मानधन, मानधन या रूपात वीस रुपये भेटतात. ते पण कोणी देतं कोणी नाही देतं, हे काय कोणावरती जबरदस्ती करून कोण घेत नाही. दिलं तर ठीक आहे, महिन्याला दोन हजार दोन हजार रुपये फायदा भेटला तर भेटला. चला महिलांना बचत गट आहेत.
जो अभी हमारा दत्तक वस्ती चल रहा है, बी एम सी से हम जो टेंडर निकाल रहे हैं, दो हज़ार, दो हज़ार एक से हमारा घर चलता था, जिससे हमारे स्वयंसेवक घर अपना चलाते थे, अपने बच्चों को पढ़ाते थे। अब यहाँ सरकार ने नई योजना लाई है, ग्लोबल टेंडर बोलते हैं जो, उनको देने वाली है और उनके साथ में उनको मतलब रकम भी बढ़ा के दी जा रही है। रकम कितनी बढ़ाएगी मुझे नहीं पता है, लेकिन मैं सुनी हूँ कि उनको रकम भी बढ़ा के दी जाएगी। मैं सरकार से एक ही वो अपेक्षा करती हूँ कि हम अब महिलाएं कहाँ जाएंगी बेरोजगार, हमारे साथ हमारे जो स्वयं सेवक है वो कहाँ जाएंगे, उनके बच्चे कैसे पढ़ेंगे। अरे आप तो बोलते हैं बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, अब हम कहाँ बेघर और के कहाँ पढ़ाएंगे, कहाँ? आजकल तो फीस भी इतनी ज्यादा हो गई है कि हम बच्चों को पढ़ा भी नहीं सकते।
वाजता आम्ही पोचतो इथे वस्त्यांमध्ये. वस्त्यांमधनं पहिला आपला कचऱ्याचा डबा फिरतो, आमची झाडू सोबत झाडूसुद्धा काढतो. त्याच्यानंतर गटरात नाल्याचे कंप्लेंट्स असतात ते नाले क्लिअर करतो. गटरातनं हाताने कचरा काढावा लागतो काही काही ठिकाणी. काही काही ठिकाणी एवढी ब- विदारक परिस्थिती असते की रोज लोकंसुद्धा कचरा तिथेच टाकतात. रोजच्या रोज नाले साफ करावे लागतात आणि रोज गटार आपले टॉयलेट साफ करून द्यावे लागतात. तसंच कुठून काही अचानक आता पाहुणे येत आहेत, कोण येत आहेत, तर तिकडचा वेगळाच रस्ते स्व रस्तेसुद्धा आम्हाला साफ करून द्यावे लागतात. असं रोजचं रुटीन इकडे चालू असतं. आणि याच्यासाठी मानधन किती मिळतं तर एकशे ऐंशी रुपये रोज. त्याच्यामध्ये आम्हाला लेबरना त्यांचा अ, रोजचा चहा द्यावा लागतो. तसंच त्यांना लागणारी साधना सु साधना साधनंसुद्धा पुरवावी लागतात. हात ग्लो हँड ग्लोव्ज द्यावे लागतात, पायातले पावसांमध्ये बूट द्यावे लागतात. यासुद्धा गोष्टी त्याच्यामध्ये येतात. तसंच त्याच्यासाठी लागणारे कचऱ्याचे डबे, झाडू यासुद्धा गोष्टी, काटे हे सुद्धा आम्हाला आमचेच घ्यावे लागतात. याच्यासाठी पण आम्हाला अगदी तुटपुंजा रक्कम आम्हाला बी एम सी देते. एवढं सुद्धा होत असताना सुद्धा दोन हजार एक पासून ही दत्तक वस्ती आणि आम्ही बाकी सगळी कामं आम्ही इथे महिला करतोय. म्हणजे पूर्ण मुंबईमध्ये लोक एवढ्या कमी पैशात काम करत होती, त्याचं बजेट अगदी कमी होतं, तुटपुंज होतं. आणि आता जे ग्लोबल टेंडर येणार आहे त्यांना बाराशे कोटी देत आहेत. कशाला? जर त्याच्या अगदी म्हणतात ना चतकोरमध्ये आम्ही काम करतोय, त्याच्यापेक्षा कमी पैसा आम्हाला जर मिळतोय, एकशे ऐंशी रुपये रोज कुठे आणि सातशे रुपये रोज कुठे, त्याच्याऐवजी आम्हालाच ट्रेन करा ना, आम्ही ते ट्रेनिंग घेतो, तुम्हाला काय शिक द्यायचं आहे ते. आमच्या महिलांना त्याच्या अगदी मी म्हणते एकशे ऐंशी नाही पण महिला स्वयंसेवकांना मानधन वाढवून द्या, आम्ही पण तेच काम करू आणि त्याच्यापेक्षा चांगलं करू.
आम्हाला पण मानधन वाढवून द्या. त्याच्यापेक्षा छान काम करू.
कारण गल्लीतनं कुठल्या गल्लीतला नाला कुठे जॉईंट होतो, कुठल्या गल्लीतला कचरा कुठे असतो, कुठल्या ह्याचा नाल्यातनं कुठे काटा घातला, आमच्या गावडेबाई नेहमी म्हणतात कुठल्या गल्लीतनं काटा घातला की कचरा आमचा नाला कुठून क्लिअर होतो, ते फक्त या दत्तक वस्तीच्या महिलांनाच माहिती आहे. ते हे बाहेरचे लोक येऊन करणार आहेत का?
कोरोनामध्ये पण आम्ही एवढं काम केलं आहे की जेणेकरून कोरोनामध्ये पण आम्ही एवढी स्वच्छता ठेवली की कोरोनाला आपण इथून पळवून लावला. त्यावेळेला तुम्हाला महिला संस्था, तुम्हाला ह्या सेवा सहकारी संस्था, तुम्हाला ह्या बेरोजगार सेवा सहकारी संस्था ह्यांची मदत पाहिजे होती, तेव्हा तुम्ही आमच्याकडून मदत घेतली. आज तुम्ही हे जे ग्लोबल टेंडर घेऊन येत आहात आणि तुम्ही एका ठिकाणी सांगताय की सर्व महिलांना तुम्ही सक्षम करा, महिला ह्या सक्षम झाल्या पाहिजेत, महिलांनी काही उद्योग केले पाहिजेत. जर आज अशा जर तुम्ही बोलताय आणि अशा टायमाला जर तुम्ही ही जी योजना घेऊ हे जे टेंडर घेऊन येत आहेत, जे ग्लोबल टेंडर आहे आणि ते तुम्ही एकाच माणसाला देणार आहात. आज आठशे चाळीस संस्था ज्या आपल्या मुंबईमध्ये काम करतायत आणि एवढे स्वयंसेवक आहेत आमचे, ते आमच्याबरोबर काम करतायत. उद्या हे जर ग्लोबल टेंडर आलं आणि आम्हाला काम नाही मिळालं, मग आम्ही ह्या सगळ्या महिला संस्था आहेत ह्या आम्ही सगळ्या बेरोजगार होणार आहोत. आमची स्वतःची जी एक आम्ही इमेज तयार केलेली आहे महिला संस्थाने, ती पण तुम्ही आमच्याकडून खेचून घेणार आहात आमच्याकडून. त्यामुळे सदरचे हे जे टेंडर जे निघालं आहे, ही जी निविदा तुम्ही काढता आहेत, ही सदरची निविदा रद्द करावी अशी आमची सगळ्या महिलांची, मुंबईमध्ये जेवढे सेवा सहकारी संस्था आहे, बेरोजगार आहे, महिला मंडळ आहेत, महिला औद्योगिक संस्था आहेत, ह्यांचे हे काम गेलं नाही पाहिजे असं आमचं हे आहे. आणि ह्या ज्या निविदा जी काढत आहेत ह्याबद्दल आम्ही अक्षरशः म्हणजे कळकळीने आमची विनंती आहे की हे टेंडर तुम्ही रद्द करावं आणि जसं चाललं आहे तसंच आमच्या महिलांना द्यावं.
नऊशे रुपयापासून दोन हजार दोन हजार साली नऊशे रुपयापर्यंत पासून सुरुवात झालेली दोन हजार चोवीसमध्ये पाच हजार चारशे रुपयापर्यंतचा आमचा प्रवास आहे. याच्यामध्ये दोन हजार पाचची mumbai मुंबईमध्ये जो महापूर आला होता त्यामध्ये पण आमच्या संस्थांनी महानगरपालिकेच्या खांद्याला खांदा लावून आम्ही कामं केलेली आहेत. मेलेल्या म्हशी उचलल्या आहेत. वॉर्ड स्वच्छ एका रात्रीत mumbai आम्ही उभी केली आहे. आता कोरोनाच्या काळामध्ये पण आम्हीच होतो, स्वच्छ mumbai अभियानमध्ये आम्हीच होतो. वस्तीमध्ये लोक चार हात दुरी करून पळणारी लोक, आम्ही त्या वस्तीमध्ये काम करून घरगल्ल्या साफ केल्या आहेत, लोकांकडून कचरा घेतला आहे. तहान लागली तर आमच्या मुलांना पाणीही मिळत नव्हतं तिथे. अशा अवस्थेतून आम्ही वस्ती स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. आणि आज महानगरपालिकेला का असं वाटावं की तीनशे कोटीच्या बजेटवरून एकदम पंधराशे कोटीचा कॉन्ट्रॅक्टर आणतायत आणि mumbai स्वच्छ करायचं स्वप्न बघतायत या.
गेली कित्येक वर्षे या महिला स्थानिक पातळीवर काम करतायत. त्यांना अधिक सक्षम करण्याऐवजी तिऱ्हाईतालाच कंत्राट देण्याचा पालिकेचा निर्णय या महिलांसाठी धोक्याची घंटा ठरतोय. हा निर्णय रद्द व्हावा अशी त्यांची मागणी आहे. नमिता धुरी, lokmatmumbai.